Kokan किनारपट्टीवरील भागात काजू हंगामाला चांगली सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात काजूबीचं पीक हे परिपक्व होऊ लागलंय. दरम्यान काजू बी प्रति किलो एकशे वीस रुपये दर दिला जातोय. मात्र हमीभाव निश्चित नसल्याने या मिळालेल्या दराबाबत बागायतदारात नाराजी देखील आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात लांबलेल्या पावसामुळे यावर्षी काजूला पालवी आणि मोहर विलंबाने आला. त्यानंतर हवामान बदलाचा मोठा परिणाम हा काजू पिकावरती झालाय. जिल्ह्यात दोन तीन टप्प्यात काजूला मोहर आल्यामुळे काजू हंगाम तीन टप्प्यात विभागणार हे सुद्धा स्पष्ट झालंय. नोव्हेंबरमध्ये आलेल्या मोहराची काजूबी परिपक्व होण्यास प्रारंभ झालाय. जिल्ह्याच्या इतर भागांच्या तुलनेत काजूबी किनारपट्टीय भागात लवकर परिपक्व होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही वेंगुर्ले तालुक्यात काजूबी परिपक्व होऊ लागले. त्या तुलनेत इतर तालुक्यात एखादा अपवाद वगळता काजूबी परिपक्व होण्यास अजूनही आठ ते दहा दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. दरम्यान काजूबीला बाजारपेठेत अवघा प्रति किलो एकशे वीस रुपये दर मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर असून काजूबीला हमीभाव मिळणार तरी कधी असा संतप्त सवाल सध्या उत्पादक शेतकऱ्यांकडून विचारला जातोय.
हे सरकार आहे ते गोरगरिबांचं सरकार आहे असं प्रत्येक ठिकाणी सांगत आहे आणि गोरगरिबांसाठी काहीतरी करतं करतात असं म्हणत आहे. तर त्यांनी सरकारने आज हे जे सरकार आहे त्या सरकारच्याच हातात आहे की आम्हाला हमीभाव देणं. सरकारने आपल्या तिजोरीतून हमीभावाचे पैसे देणं, जर एकशे वीस रुपये काजूचा दर फुटला आणि वरती तीस रुपये द्यावे लागतात किंवा चाळीस रुपये जर द्यावे लागतात हमीभावाचे एकशे साठप्रमाणे, तर वरचे पैसे हे सरकारने द्यायचे आहेत. गोवा राज्यामध्ये तसे दिले जातात, तर तसं आमच्या ह्या सरकारने विचार केला पाहिजे आणि आम्हाला हमीभाव देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर कोकणातला शेतकरी आता बाहेरचा माल येतो तो आता सुका माल टांझानिया वगैरे एकशे वीस ते शंभर रुपये दरम्यान येतो आहे. तो जर माल मार्केटमध्ये सुका येतो आहे तर आमचा ओला माल एकशे वीस रुपयाने घेऊन कारखानदारादारी व्यवसाय सुस्थितीत राहणार नाही. त्याच्यामुळे त्या मालावर तरी ड्युटी बसवली पाहिजे, त्याच्यावर टॅक्स बसवले पाहिजे. बाहेरनं येणारा माल आमचा शेतकरी जर पुढे न्यायचा असेल तर बाहेरनं बाहेरच्या देशातनं येणारा माल सरकारने थांबवला पाहिजे. हे तरी सरकारने काम केलं पाहिजे, त्यावेळी आम्हाला चांगला दर मिळू शकतो. नाहीतर हा शेतकरी आणि खाली जाणार, कर्जबाजारी होणार अशी स्थिती येऊन राहिलेली आहे.